मित्रांनो नमस्कार. आज दोन सप्टेंबर दो दोन हजार चोवीस roj ek navin vishay मी sachinbhau kadam आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे हे किती दिवस बघणार. आता कन्फ्युजन असाल तुम्ही, हे किती दिवस बघणार म्हणजे काय? तर बघा मित्रांनो, सांगली शहर, या सांगली शहरामध्ये महानगरपालिकेची मुख्य इमारत आहे, त्याच्याबरोबर ऑपोजिट सांगली शहर पोलीस स्टेशनची बिल्डिंग आहे आणि त्या दोन्हींच्या ऑपोजिट भारती विद्यापीठाची सुंदर अशी बिल्डिंग उभी आहे. हा जो तीन बिल्डिंगच्या मधला चौक आहे तो अत्यंत शहरामधला गजबजलेला चौक आहे आणि ह्या गजबजलेल्या चौकामध्ये आपण उघड्या डोळ्यांनी बघतो ते म्हणजे सांगली शहर पोलीस स्टेशननं काही गुन्ह्यामध्ये जप्त केलेली वाहनं ही तिथं मेन रोडवरती पार्क केलेली आणि इतकी ती धूळ खात पडलेली आहेत आणि आपल्या उघड्या डोळ्याला नजरेला ती इतकं वाईट दिसतं, पण त्याच्यावर आपण कोणच बोलत नाही. खुद्द महानगरपालिकेचे पुढं आयुक्त आहेत किंवा अतिक्रमणची गाडी तिथं असते किंवा त्यांना सुद्धा ते दिसत नाही, कारण पोलीस स्टेशन आहे. मी पोलीस स्टेशनलाच विनंती करतो, संबंधित पोलीस प्रशासनाला विनंती करतो की आपण पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये जी काही पार्किंगची व्यवस्था होती त्या ठिकाणी तुम्हाला प्रशासनाची जागा कमी पडू लागली, त्या ठिकाणी तुम्ही ऑफिस काढले, त्यामुळे ही वाहनं बाहेर आली, येऊ दे. पण माझी एक विनंती आहे, ही वाहनं तुमच्याच पी डब्ल्यू डीच्या मालकीची स्टेशन चौकामध्ये डी वाय एस पी ऑफिसच्या मागं किंवा ग्रामीण पोलीसच्या मागे ही पूर्णपणे जागा तुमच्या स्वमालकीची आणि खूप मोठ्या प्रमाणात जागा तिथं आहे, त्या ठिकाणी ही वाहनं तिकडे जर नेली तर शहराचं विद्रुपीकरण जे केलेलं आहे ते बंद होईल. दुसरी गोष्ट, आता महा आता गणपती आहे, गणपती पाहण्यासाठी सांगली शहरामध्ये आजूबाजूच्या जिल्ह्यातून लोक येतात, आजूबाजूच्या खेडेपाड्यातून लोक येतात आणि ह्या महानगरपालिकेच्या चौकामध्ये प्रत्येक व्यक्ती येत असतो, त्याच्या नजरेला ते किती बेकार दिसतं. तुम्हीच एक अधिकारी म्हणून तुम्ही त्याच्याकडे बघा, तुम्हीच बघा, हे अत्यंत चुकीचं आहे. आता हे झालं पोलीस प्रशासनाच्या बाबतीत. आता मी दुसरं एक उदाहरण सांगतो, त्याच्यात जरा पुढे तुम्ही गेलात तर एक नंबर शाळेच्या चौकामध्ये किंवा सारडांचं जे दुकान आहे त्याच्यासमोर गादीचं साहित्य मिळतं, त्याच्यासमोर की एक वॉच कंपनीचं दुकान आहे. त्या वॉच कंपनीच्या दुकाना पुढं म्हणजे महानगरपालिकेची बिल्डिंगच आहे ती, त्याच्यासमोर एक वर्ष होऊन गेली एक गाडी पार्किंग आहे, ती गाडीसुद्धा तिथं धूळखात पडलेली आहे. अशी वाहनं शहरात अनेक ठिकाणी आहेत. मित्रांनो, मी एकच विनंती करतो की आपण कुणी तर लक्ष द्यायला पाहिजे. हे शहराचं विद्रुपीकरण हे जर प्रशासन करत असेल, म्हणजे इकडं महापालिकेचे करतात, इकडं पोलीस अधिकारी करतात, तर हे प्रशासनानं हे विद्रुपीकरण थांबवण्यासाठी तुम्ही आणि महापालिका अंडरस्टँडिंगमध्ये तुम्ही जागा कुठली तर शोधा आणि ती वाहनं गणपती उत्सव चालू होण्यापूर्वी तुम्ही तिथून ती वाहनं काढावीत, माझी अशी विनंती आहे. मी रितसर आयुक्त साहेबांना ही विनंती करतोय की आपण त्या चौकात बघताय आणि तिथल्या शहर पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक साहेबांना पण माझी विनंती आहे की ही वाहनं आपण स्टेशन चौकातल्या एरियामध्ये हलवावीत. आणि मित्रांनो, जी वाहनं ज्यांच्या ज्यांच्या ऑफिससमोर, दुकानासमोर जी पार्किंग आहेत वर्षानुवर्षे, या वाहनांना महापालिकेनं नोटीस द्याव्या आणि सदरची वाहनं एक ठराविक पिरियडमध्ये न काढल्यास ती वाहनं जप्त करावीत, अशी माझी विनंती आहे. आणि मित्रांनो, हे महापालिका जागं होईल आणि आपण जे उघड्या डोळ्यानं बघतोय ना ते डोळ्यानं बघायचं बंद करा. जर काही वाहनं हलली नाही तर तुम्ही नागरिक म्हणून तुम्ही आयुक्तांना पत्र द्यायची व्यवस्था करा, पत्र द्या. अनेकांची लोकांची पत्र जाऊ द्यात मित्रांनो, एक पत्र शहराचं विद्रुपीकरण थांबवू शकतं, एवढीच विनंती करतो आणि मित्रांनो थांबतो. जय हिंद.